नमस्कार, मी विशाल आगरकर. मी समर्थ सक्सेस लाईफ कंपनीमध्ये एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. तर आपले जे fit2fit हे प्रोडक्ट आहे ते गेल्या एक महिन्यापूर्वी आपण सरांना दिलं होतं, तर त्याचा फीडबॅक हा आपण सरांकडून आज जाणून घेणार आहोत. तर सर, तुमचं नाव आणि तुम्ही बाय प्रोफेशन काय काम करता?
Yes sir. नमस्कार, मी बाळू गावडे, आळे या ठिकाणी राहतो. मी बाय प्रोफेशनल प्रायमरी टीचर आहे आणि सरांनी हे मला समर्थ सक्सेस कंपनीचं हे fit2fit हे किट दिलं होतं. बरोबर एक महिन्यापूर्वी दिलं होतं. सरांनी त्यावेळेस सांगितलं होतं काही पथ्ये पाळावं लागतील आणि जसं मी सांगेल तसं घ्यावं लागेल. तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर मी घेतलं. तुम्ही सांगितलं होतं मला 4 किलो वजन कमी होईल, परंतु माझं वजन 7 किलो कमी झालं. मी खूप खुश आहे याच्यामध्ये सर.
ओके. तुमचं जे 7 किलो वजन कमी झालं त्यात तुम्ही पथ्य वगैरे व्यवस्थित पाळले आणि त्यात ॲडिशनल तुम्ही काय ॲक्टिव्हिटी केली?
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळे पथ्य मी पाळले. त्याच्याबरोबर माझं एक रुटीन केलं मी. सकाळी 6 वाजता उठणे, 3 किलोमीटर रोजचं फिरून येणे, त्याच्यानंतर थोडे एक्सरसाइज, व्यायाम करणे, हे रोजचं माझं नित्यनियमाने सुरू होतं. त्याच्यामुळे कदाचित माझं 7 किलो वजन कमी झालं.
ओके.
आणि सुरुवातीला माझं 69 69 किलो वजन होतं, आज 62 62 किलो झाले. म्हणजे मी खूप खुश आहे सर या प्रोडक्टवर.
ओके, म्हणजे या प्रोडक्टमुळे तुमचं वजन कमी झालं, त्याचबरोबर तुमचा कॉन्फिडन्स लेवल पण ऑटोमॅटिक Build झाला.
Yes sir. Yes sir.
तर हे जे 7 किलो वजन तुमचं कमी झालं, याच्यामध्ये तुम्हाला काही विकनेसपणा वगैरे जाणवतोय का?
नाही सर, बिलकुल नाही. असं काही वाटलं नाही, उलट असं फ्रेश वाटतंय सर.
फ्रेश वाटतंय.
येस.
ओके, म्हणजे ज्यांचं वजन वाढलेलं आहे त्यांनी नक्कीच आपल्या कंपनीचं fit2fit हे प्रोडक्ट नक्कीच वापरलं पाहिजे. तुम्ही काय सल्ला द्याल?
येस सर, प्रत्येकाने वापरलंच पाहिजे का भरपूर लोकांची आज ही समस्या आहे, पोट वाढलेलं असणं किंवा वजन वाढलेलं असणं, तर 100% हे किट वापरलं पाहिजे. एका महिन्यात 100% रिझल्ट मिळतोच.
ओके, तर अधिक माहितीसाठी तुम्ही खालील नंबरवरती संपर्क करू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद.